आता शिक उजडला का तुम्हाला? हा किती बरं तुम्हाला उठवाय आले मी तिकडं. होय, काय केलं इतक्या वाजून?
काय तुझ्या तुझ्या काय जीवाला वाटतंय हा?
काल सांगितलेलं नाही का कळालं काही?
दुखा लागलं, सरपण फोडलं, पाणी ठेवलं, आंघोळ केली. हा
मग आपल्याला तेवढं करावंच लागतंय की.
होय,
आता अजून थोड्या वेळानं लेख आमदार खासदार अजून जायला आता बाहेर फिरायला करायला आपल्याला एवढं करावंच लागतंय ना.
मग बायाचं काम असतं का गड्याचं काम असतं का कुऱ्हाडी टाकायचं?
मग आता गड्यानं बी इथं हातभार लावू लागला तर होतंय की, गड्याचे बी काम असते ती
कशाला गडी खायला आयतं येत असतंय.
नसतं या.
हा नाही करू लागत का तुम्हाला कुरवाड्या पापड्या सांगायला लागले तुम्हाला?
लय पाणी लावू नको, पाण्यानं बी उलट्यात.
लय पोळायलंय की.
हा दोघी चुगी जणी ह्यावत
काय पोर तर येडं पिसं करून टाकलं उजडलं तसं.
हाना काही धरून त्याला
हा मला कन्या हटू देईना सारखं चोले मोहरी.
हो तिकडे टकोऱ्यात घालीन असा तोंड काय करतोय या?
हा ना असं त्याला
काही गाबरू गुबरू घेत
हा
सर कॅरा माझ्या महागाला कसं करायचंय?
हाय गे माय. ह्याचा बाप याला घेत नाही, सारखं आमच्याकडेच घ्यायचं, काम बी करायचं.
धरा धरा धरा, पोळू द्या त्याला, पोळू द्या.
पळू दे त्याला.
कसा पळतो या.
हा पळत आहे तिकडे.
आगावी पडल.
सरक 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 सरक
धरा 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 धरा. आवला आवला.
आता इधर उधर केलं ते टकोऱ्यात घालीन बघ. हा तिकडेच बस, तिकडेच. ओके, पाट आणला तुम्हाला कुरवाड्या थापायला आणि मलाच म्हणते
काय पाय घेतलंय ग ती घ्यायला.
हा काय काय घ्यायचं तुला आज?
हीच बस झालं बाई मला.
चमचा किती बारीक सारीक असतंय.
हा
त्यांनी ते घेतलं होतं ते काढायला.
जरा नाजूक कर काय सोनबाई पापड्या हाबडधोबड करशील.
त्याला कसं घ्यावं एवढ्या मोठ्या खोलगठ्यानं.
आमच्या खायच्या नरड्यातून आमच्या नरड्याच्या खाली उतरायच्या नाही तर.
पाण्यातला मासा त्याचा चहा कसा पेन होईल आता.
ना ना घ्या उरकत, वारा सुटले पुन्हा ते चिक सगळा गार झाला तर पुन्हा मग वरी टाकायला यायचं नाही.
पुन्हा बसावं लागल आम्हाला अपघात.
अगं मग नरड्याच्या खाली तरी चहा उतरू दे की जरा.
त्याच्यामुळं कवापासून शंभर चक्कर मारली असेल, पायाचे तुकडे पडूस तर.
मग मारले तरी काय आलोच की लवकर.
ऋतुजा हे काय चालू आता सांगावं जरा एकदा.
बोला. बाजरीच्या पापुड्या आहेत त्या.
हा
बाजरीच्या पापुड्या
कशा खायच्या, कवा खायच्या, कशा बनवायच्या
खायच्या नाही, फक्त करायच्या.
आणि खायच्या कुणी?
आम्ही
हो का महिलानो, आता ह्या पापुड्या चालू आहेत, कशा कशा चालू आहेत कशा कशा नाही तुम्हाला मी थोडक्यात सांगते.
मोठ्या आवाजात म्हण.
आता रात्री हे दळून आणलं बाजरी, मोठी मोठी भरडून आणली.
हम्म
पुन्हा सकाळी उठले बघून याला तेल लावलं, माती लावली, आदान ठेवलं, अर्धी घागर. हा पुन्हा त्या कान्यामध्ये गरम पाणी टाकलं, गरम पाणी टाकून पुन्हा ती चांगलं मोकळं केलं, गोट्या ही होऊ नाही तर म्हणून शिने.
आणि मग पुन्हा दोघी सासा सुनानं हाटलं. हाटून ह्याव का आता चिक शिजलाय शिजलाय. मग आता बघा हे आता पापुड्या कशा व्हायल्यात कशा नाही. ही तामा बाजरीच्या पापुड्या आहेत ह्या, कशा खायच्या कशा नाही तुम्हाला सांगते.
पापड काय आहेत नेमकं हे? चिक कसा केला कसा नाही?
हे चिक्क्याला हे काय आदान ठेवलं, मीठ टाकलं, तीळ टाकलं, जिरी टाकली त्याच्यात आणि हाटलं. हाटून शिनी आता ही पापुड्या टाकाय चालू आहेत. खायच्या कशा सांगू तुम्हाला, कवा खायच्या कशा खायच्या. पावसाळ्याच्या टायमाला नाजूक साजूक भाजायच्या, पुन्हा हिरव्या शेंगा त्याला, पुन्हा त्याला गूळ आणून हे चवीनं खायची वस्तू असती बघा.
हिरव्या शेंगा तोंडी लावाय फुटाणे फुटाणे
बघा मग आता तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही.
मस्त हरावर भाजून
मस्त हरावर भाजून उग चुलीवर कशा कशा वाटत्यात खाताना, कशा कशा नाही. पण मीठ आहे का बघा याला आपण कर.
बाबा बघा इकडे तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू बघा आपल्या मा
इतकी मेहनत घ्यावी लागते तेव्हा पापड्या खायला चांगलं लागते माहितीये का?
बघा आज पापड्या करण्यासाठी स्पेशल तिनं टाइम दिलाय आज पावसाळ्यामध्ये पापड्या खाण्यासाठी. तिकडे बघा आमचा ज्युनियर सांगा कसा लागलाय, चलायला लागलाय, पाणी द्यायला लागलाय, मदत करायला. तेव्हा
साधी मदत आहे का बाबा त्याची?
साधी मदत आहे का त्याची? त्याच्यासारखी मदत आमची सुद्धा नाही माहितीये का?
हा घे इकडे ती पाठ दरी.
जानू कसं काय वाटत पापड्याचं मग? कसा कशा कशा खाणार, काय काय करणार?
कशा कशा खाणार म्हणजे हे पावसाळ्याच्या
म्हणजे की हम्म घ्या म्हणजे की
पावसाळ्याच्या टायमाला मस्त हरावर पापड्या भाजायच्या, नाजूक नाजूक भाजायच्या, नाही तर करपवून टाकायच्या नाहीत. आणि मग पुन्हा शेंगदाणे
टाक पट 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 दे का त्याला थापून पटापटा.
शेंगदाणे पुन्हा गूळ, काय भारी लागते पापडी शेंगदाणे गूळ.
घरात बसून खायला किती मजा येते पावसाचं.
पुन्हा तिथं टीव्ही चालू असली की मग तर अतिच मजा.
मग टीव्ही लावायची, टीव्हीकडे बघत बघत शेंगदाण्याचा घास, पापुडीचा घास. अंदर
वल्या शेंगा पाहिजेत, वल्या
इकडे ते
वल्या शेंगा संकट पापडी असायला लागते खायला भाजून शेंगदार लागत.
बरं उरका तुम्ही ना ना.
भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा.
हा
आई पहिला आपण आता हे काय केलं
अजून सांग आता मग.
तुम्हाला मी सांगते. आईनं पापुड्या कशा बनवल्या. आधी बाजरी चांगली धुतली, चांगल्या पाण्यात धुतली, पुन्हा चाळणीमध्ये अशी ही केली, सुकवली, थोडीस पाणी काढलं आणि एका अशा साडीवर कशावर तरी अशा वाळू घालायच्या, नाहीतर तुम्ही ह्याच्यावर घालताल चटईवर, ह्या अशा घालायच्या नाही.
चहा पिलीस का? का का का?
ज्वारी लवकर वाळत नसती, सॉरी बाजरी लवकर वाळत नसती. आणि मग पुन्हा ती वाळली की गिरणीमध्ये जायचं. पहिल्या बाया तर जात्यावरच दळत होत्या, पण आता गिरणीमध्ये पण आता
मी बी भरडीन म्हणलं होतं जात्यावरच, पण लय त्याला सारा जम गोळा करावा लागला.
पण आता गिरणीमधून दळून आणलंय. आणि जास्त बारीक पण दळायचं नाही आणि जास्त मोठं पण दळायचं नाही, मीडियम दळायचं.
आणि ते पुन्हा गरम पाण्यामध्ये हे करायचं. तर
ज्यांना कोणाला समजा ही रेसिपी बनवायची त्यांनी कमेंटमध्ये सांगा म्हणून आम्ही तुम्हाला सांगू म्हणा तुम्हाला आम्ही कसे बनवायचे ते पापड्या, बाजरीच्या खमंग पापड्या पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी स्पेशल शेंगदाण्यासोबत गुळासोबत भाजून.
खाण्यासारखे असत्यात. बघा आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये क सांगा तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही. आम्हाला लाईक फॉल सपोर्ट करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका.
ते पोरगं आता पाठवायचं
सगळ्याला हात जोडून विनंती, धन्यवाद.
तुम्ही बी जा आणि थायरॉइड चेक करून या.
कवा
ना ना
बघा आमच्या एवढा लाडकीला चहा करून आणून द्यावा लागतोय का तर.
चहाला चहा पिऊन बसला.
हो पण आता कुरवड्या घालायला लागली माझ्या लाडक्या तिच्या लाडक्या
हा.
हम्म माझ्या लाडक्या बायकोला कुरड्या घालायला लागली म्हणाव.
नवऱ्यासाठी खायला. हा उन्हाळ्यात भाजून खायला काय काय असतंय का भाजून खाताना?
काय काय असतंय आता, काय काय सांगू तुम्हाला, करील तेवढं कमीच असतंय.
भुईमुगाच्या शेंगा, पुन्हा कांद्याची चटणी.
हा काढून आणा
लहानपणी मी काय करायचं,
हा
दे इकडे ते.
कच्याच पापड्याचा भुगा करायचा, खिशात टाकायच्या, एका खिशामध्ये शेंगदाणे एका खिशामध्ये पापड्या, निघाले खेळायला. एक एक घास शेंगदाण्याचा, एक घास इकडून पापडीचा, कर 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 हाणायचं लगे हापशाचं पाणी दान दान हापसून प्यायचं लगे शाळा मागं.
हा हे आमचा आता बघा हे आमचा जुनियर सांगा पाणी पुरवितोय कसा मायला आजीला.
सगळं पुरवितोय ते, सगळं वाटोळं करायला बसला या.
हा जाऊ का कसा उग आता बंग बघा पाणी आणून द्या म्हणलं किती देतोय बघा ह्यांना.
कसा दडलाय कोल्यावानी. नाही नाही आणि त्या बघा हाय का
हा जर चहा
नाक कुठं आहे? डोळे कुठे आहेत? अयो डोळे. कान कुठे आहे?
बघा तिकडून त्या बघा
डोळे कान कान
केस कुठे आहेत?
कानाला हात लावतोय, त्या बघा केस
दात कुठे आहेत?
दात
दात दात इकडं लगेच.
लाजला लाजला व्हिडिओ आला की लाजला कडून.
दात कुठे आहेत?
हा दादा कुठे माम्या? डोळे
हात कुठे आहेत? डोळे बघू, डोळे डोळे.
डोळे बघ डोळे. अगं मग
बघा कसे डोळे करतो बारीक.
नाक कुठं आहे? नाक नाक संग करायचं. नाक कुठं आहे?
जीप कुठे आहे? हे खक
अगं मग अगं मग
हात कुठे आहेत? हात. हा, पाय पाय
वास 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 घे, वास वास घे.
पाय.
हा
माले वास यायला गे लेकरला माझ्या.
दात घासून दाखव एकदा. दात कसे घासायचे?
अरे वाघ.
वागे
<laughs>
सकाळी मी कोळशानं दात घासले त्याचे खसखसा पांढरे शिपट दिसायले.
हा
कोळशान दाता का त्याच्या दाबाडमध्ये उचलती कोळ कोळसा मला सहन होत नाही कोळसा, त्याला लागली कोळशान दाता घासलं सांगायला शानपणानं.
हा नाही हा
त्याला होत सोसत आहे, तुला नाही सोसाय, तुला आहे नाजूक बिजला आणि सज हागला तर दोबड जागला, तुला हायच असा
ए पोळ
कसा
नाजुका, तुला काय नाही सोसत.
ए सुंदरी, अग आता पापड्या करा लागलीत तुझ्यावरून
बोला
पाणी टाक जरा.
तुझ्या भावावर घेतो एक कासा उकाना आणलाय
अगं मी लय कमी पाणी लाव, पाणी लावणार झाले बिलकुल.
बर
कुठून?
पाणी चांगलं आहे का ते बाटली तर पोरग प्यायले.
पापडी तुटायली ग.
हे घे इकडे,
मी पाणीच लावणार झाले.
काय
पापडी कशाने तुटते?
हा घ्या ना ना
बारीक बारीक करा ना जरा, तुटत असते.
हा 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 तुझं
घे इकडे ते.
दे इकडं आहे.
हे बघ पाणी सारखं इथं घे इकडं.
तुझं पाणी पाणी आणलं
हा घ्या ना ना.
पहिल्यापासून घ्यायचं का?
हम्म.
हा ऍक्शन.
अगे ओ मेरे सुंदरी, आग मी एक उखाणा आणला लय लांबून.
बोला.
टाकलाय खाली.
हा हा पापड्याचा.
बर घ्या की मग.
हा अं, माझी बायको घालती पापुड्या, माझी बायको घालती पापुड्या आणि तिचा भाऊ लय हाय की थापाड्या.
हा बया काय उकाना आणलाय माय,
का- आग इथून तिथून नाही आणला उखाणा.
कुठून आणला?
गेलो इंग्लंडहून आलो पंजाबला आणि पंजाबहून गे आलो कर्नाटकाला आणि कर्नाटकातून आलो धनेगावाला.
बर
कशावर? सायकलीवर, सायकलीवर.
बाबा
बरं झालं,
अगं मेरे बुलबुल, कसं वाटलं तुला?
लय नादर.
तुला जाऊ का नाही येत नाही काय नाही.
हो मालक, ऐका आता माझं बी.
हम्म काय ऐकू तुझं?
त्यांना पाणी टाकले.
मालकाला करते करते सॉरी मालकाला करते लुसलुसीत खायला पापुड्या,
कशाच्या?
बाजरीच्या.
मालकाला करते बाजरीच्या लुसलुसीत खायला पापुड्या,
निघली की हा निघली की.
हा.
आणि तुमच्या बहिणी लय होत्या तीन जागी वाकड्या.
आहा आहा.
ग- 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 माझ्या बहिणी तीन जागी वाकड्या आहेत का?
हो
बरं आहे, तुला दाखवतो माझा बी हा बाडा आता ऐक.
दाखवा.